नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अक्षय सीड्स प्रायव्हेट लिमिटेड छत्रपती संभाजीनगर या कंपनीच्या अ, मिरची पीक पाणी कार्यक्रमासाठी दावडा, तालुका भोकरदन, जिल्हा अ, जालना या ठिकाणी आपण एकत्रित जमलेलो आहे. पंचक्रोशीतील अ, विविध भागातून, विविध गावातून काही शेतकरी बांधव या ठिकाणी अप्सरा या पीक पाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. तर अ, अप्सरा हा वाण यावर्षी आपल्या अ, जालना किंवा छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं उत्पादन शेतकरी बांधवांना देत आहे. या वाणाची अ, विशेषतः अ, खुद्द आपले शेतकरी या कोतारकर काका या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्या प्रक्षेत्रावरतीच आहेत. तर यापुढील या वाणाच्या विशेषता आणि माहिती आपण अ, त्यांच्याच अ, पुढील माहिती या वाणाविषयी कोतारकर काका आपल्याला सांगतील. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, काका, ही वाण तुम्ही कसा सिलेक्ट केला आणि अ, लागवड कधी केली आणि आज या कंडिशनला काय वाटतं तुम्हाला या वाणाविषयी? थोडंसं आमच्या शेतकरी बांधवांना थोडी माहिती द्यावी.
मी शिवहरी लक्ष्मण कोथलकर, राहणार धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी ह्या वाहनाचं गेल्या वर्षी सुद्धा अक्षय सीडची व्हरायटी बारीक मिरची लावली होती आणि मला त्या मिरचीतून भरपूर उत्पन्न मिळालं. त्यानंतर मी या अक्षय सीडवाल्यांशीच कॉन्टॅक्ट करून आणि या कंपनीच्या साहेबाच्या हस्ताक्षेपामुळे यावर्षी सुद्धा मी अक्षय सीडच्या अप्सरा आणि आयडियल आणि सानिया या तीन प्रकारच्या होराट्या लावल्या आणि तिन्ही प्रकारच्या होराट्या नंबर एक मला वाटल्या आणि प्रतिकार शक्ती खूप आहे, रोगाला बळी पडत नाही.
सानिया.
मी आतापर्यंत या होराटीचे सहा तोडे तोडले आणि सातवा तोडा तोडायला सुरुवात आज केलेली आहे.
आपण हे कुठल्या मार्केटला विकायला नेताय?
आम्ही ही मार्केट गावातच देतो आहे आणि ह्या माल आपला कोटा, जसमलेर इकडं डायरेक्ट गाड्या भरून राजस्थान पर्यंत हा माल जातोय.
आता ह्या तुमच्या तुमच्या भागामध्ये इतर कंपनीचे काही वाहन लागत होते मागच्या अं, चार पाच वर्षामध्ये, तर ते व्यापारी ते घेत होते.
हा. हा.
आता हा तुम्ही यावर्षी विकायला नेताय, तर त्या मालामध्ये ह्या मालामध्ये व्यापाऱ्याला काही त्रास होतो काय घ्यायला?
हा, याच्या ह्या ज्या आपली अप्सरा व्हरायटी जी जी आहे ज्वेलरी, हिच्या भावामध्ये फरक आहे, कारण की हिची क्वालिटी खूप फ्रेश आहे आणि जी जुनी ज्वेलरी आहे ती थोडी हिरवट आणि काळ्या कलरमुळे दोन पाच रुपयानं कमी विकते.
हा. अच्छा. हा. बर, ही आपली अक्षय सीडची अप्सरा आहे, हिला रेट तुम्हाला चांगला भेटतोय.
हा, चांगला भेटतोय.
बरं, आता मजूर पण आहे शेतामध्ये, त्यांचं काय म्हणणं तोडायला शेंडे वगैरे?
हो हो, तोडायला सुद्धा सोपी, नरम आहे, शेंडे गिंडे काहीच तुटत नाही.
अच्छा. आणि रोगाप्रती आपण पाहू शकता पूर्ण प्लॉट मध्ये व्हिडिओ घुमू आपण.
हा, रोग हे हे बघ, हा.
तोडायला लवचिक आहे एकदम. एकदम लवचिक आहे, तिला काय काही फरक नाही.
अं, जवळपास हा चार हजार फुटाचा प्लॉट आहे, आपण पाहू शकता. व्हायरस रोगाप्रती अत्यंत सहनशील वाहन आहे. आपल्यासोबत अं, दळकी बाजारचे काही धावड्यातले प- काही प्रगतशील शेतकरी आहे जे ह्या सेगमेंटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लागवड करतात.
हो भाऊजी.
अं, नानाभाऊ दांडगे आपल्यासोबत आहेत. तर
बोलतील दोन शब्द. मी बोललो ना पहिले व्हिडिओत बोललो.
या
अरे या या ऐकून या.
या लवकर येतो.
अरे तुम्ही द्या बाईट द्या ना एकदा, मी दिली ना पहिले एकदा.
या या समोर या.
या पुढे.
या ना मोडू द्या मोडलं काय
तर अ, आपल्यासोबत एक दळकी बाजार शेतकरी यांचा अजेंडाचे
अजिंठा अजिंठा.
अजेंड्यावरून आलेला
शेतकरी आहे. अ, हे आपले पीक पाणी करायला आलेले आहे, ते त्यांचा परिचय देतील आणि त्यांना या मानावर काय वाटलं ते सांगतील.
मी राहणार अजिंठा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शिवाजी नरसिंहराव चव्हाण इथून आलेलो आहे.
तुमचं नाव सांगा.
धावडा या परिसरात ही मिरचीचे प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. अक्षय सीडची अप्सरा ही व्हरायटी बघितली मी, खूप छान वाटली, एक नंबर आहे.
अप्सरा. काका तुम्ही सांगा, तुमचा परिचय द्या थोडा.
मी प्रमोद रामभाऊ फुसे, राहणार धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी आतापर्यंत खूप प्लॉट फिरलो, पण अशी अशी व्हरायटी मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात बी पाहिली नाही जेव्हापासून मिरची करतो तेव्हापासून. आणि मग एवढी चांगली व्हरायटी तोड तोडायला सोपी, मार्केटला चांगली आणि उत्कृष्ट प्रकारची कंपनी असल्यामुळे आता याच्यापुढे आम्ही ह्याच व्हरायटीवर भरोसा करणार आणि हेच वाण लावणार याच्यानंतर. कारण की खूप ह्यावर्षी ऐंशी टक्के ते नव्वद टक्के शेतकरी बोगस बीजबाईमुळे फसले आणि बोगस बीजबाई फसल्यामुळे लोकांना खूप त्याचा त्रास सहन करावा लागला. आता ह्या व्हरायटीच्यामुळे आता लोकांना त्रास सहन करावा लागणार नाही. प्रत्येकाच्या घरात दोन पैसे येतील आणि ते चांगलं जीवन जगतील या मिरचीच्या भरोश्यावर, मी तरी सांगू शकतो.
आपण बघू शकता, थोडं क्लोज घ्या. झाडाला सेटिंग पहा कशी इथं.
हो ना, मला बी व्हिडिओ टाकतो बेटा.
हा हा झाडाला सेटिंग बघू शकता, कुठलंही झाड घ्या आपण.
हा हो ना, एकदम भारी आहे ते.
ठीक आहे. रोगाप्रती अत्यंत सहनशील वाण आहे. अजून घ्या इकडे पाठीमागं. सेटिंग सुद्धा आहे, फुल नवीन फुल धारणा सुद्धा आहे झाडाला. ही लाईन पूर्ण जर बघितली आपण.